तर नमस्कार मित्रांनो, आज आपण झोपलो आपल्या नादिकला, आपल्या घरच्या आवताच्या बैलाबर. तर आज एक चार पाच दिवसातनं झोपलाय आपण ह्याला शिवळला. गेल्या बारीने टाकलेला ह्याला आपल्या रेसच्या छकड्याला पहिल्यांदा टाकलेला, चांगल्या पद्धतीने चालत होता. पण त्याचं नियोजन कसं होतं, शिवळाला आपण टाकल्यामुळे त्या छकडीची सवय नव्हती, ती भेट होता, चालला व्हायचं पण एवढा असं म्हणावं असं चालला नाही शिवळला, आपल्या छकडीला. आणि शिवळला मोठ्या बैलाबर आपल्या चांगल्या घरच्या चांगला चालतोय, काही म्हणजे हे देत नाही, प्रॉब्लेम देत नाही तो. तर तुम्ही बघू शकताय किती असं म्हणजे शहाण्या बैलाच्या तोडीला तोड देऊन चालतोय बघा आपला नादिक. शिवळाला काय म्हणजे त्याला काय असं चलाकीपणा कराय नाही, काय होय नाही, आपण मागं काय वेट दिलं नाही त्याला. साधारण आज एक ते दीड किलोमीटर मला वाटतं चालवलं त्याला. आता एक चार पाच सहा दिवसाचा गॅप द्यायचा ना अजून शिवळ त्यांना मागं आता त्याला वाईज बोजा देऊन चालू त्याला एक बार शिवळत. खोंड कसं काय चालतंय ते तेवढं कमेंट करून नक्की सांगा दोस्तांनो. आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद दोस्तांनो. आणि आपला खोंड आवडल्यास कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.